तो सखा आहे. ही संतांच्या प्रत्येक अभंगाचा जो भाव आहे ना, तो फक्त म्हणून पुढे जायचं नाही, त्याचा गर्भित अर्थ आपल्या जर मनपटलावर जर ठसला, सखा माझा सखा आहे, तो कसा कोण तो माझा आहे, सखा माझा ज्ञानाचा ईश्वर ज्ञानेश्वर. मग वाटलं असेल दैवयोग असावा, येतो आहे. आणि खोपटे गावामध्ये श्रावणमध्ये अष्टमीला कोणाचा अवतार झाला? काकांचा अवतार झाला. आणि काकांचा अवतार झाला आणि काका जन्माला आले. बघा, तसं कोणी जन्माला येत येतं का? या पंचक्रोशीचं दुःख ज्याने जाणलं, या रायगड जिल्ह्याचं, ठाणे जिल्ह्याचं असं म्हणूया, दुःख जाणलं आणि अवतार कार्याला आले. सांगायचा परामर्श एवढंच की अवतार कार्य करण्यासाठी आपण काय असावे लागते? पुण्याची गाठ असावी लागते. तसं काय येत नाही. आपण काकड्याच्या अभंगामध्ये दुसरी मालिके दुसऱ्या मालिकेचा अभंग आहे. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते, जेथे हरीचे दास जन्म घेते रे, जेथे हरीचे दास जन्म घेते.
पवित्र कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास
जन्म घेते,
जेथे हरीचे दास जन्म घेते, जेथे हरीचे दास जन्म घेते.
कर्म धर्म त्यांचा झाला नारायण,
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 कर्म धर्म त्यांचा झाला नारायण, त्याचे पावन तिन्ही लोक, त्याचे पावन तिन्ही लोक, त्याचे पावन तिन्ही.